सर्व गटप्रमुख, विभाग प्रमुख आणि संबंधित स्लिप बॉय यांना सूचना आहे, हे जे काही आता सॅम्पल आलेले आहेत तर सॅम्पल हे ऊस जर बघितलं तर हे सगळे वाळून गेलेले आहेत. मग आता इथं हे जे काही इन्चार्ज आहेत ह्यांचं काय म्हणणं आहे किंवा ह्याच्यामध्ये ब्रिक्स जो आहे तो व्यवस्थित प्राप्त होत नाही आहे आणि याची रिकव्हरी बसत नाही. तर त्याच्यामुळं सर्वांना सूचना आहे की असे एकदम कडक वाळलेले जे आहे ते ऊस जे आहे ते आपण देण्याऐवजी सॅम्पल काढल्याच्या नंतर ताजं सॅम्पल लवकरात लवकर कसं येईल त्याच्यासाठी सर्वांनी जे आहे ते प्रयत्न करा. वाहनाची काही अडचण असतील तर आपले ऊस पुरवठा अधिकारी साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा करा, गर्दे साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा करा. तुम्हाला खाली काही अडचण येत असेल तर ते सांगा, पण ऊसाचे सॅम्पल हे जे आहे ते तोडणी झाल्याच्या नंतर तात्काळ आले पाहिजे, ह्याच्यासाठी सर्वांनी जे आहे ते काळजी घ्या. असे वाळलेले सॅम्पल येऊ देऊ नका, कारण की हे परत तुम्हाला डबल मग हे जर सॅम्पल फेल गेलं तर परत तुम्हालाच परत आणखी हे पाठवावे लागतील.